आपल्या पुराणांमध्ये देवादिकांबरोबर अनेक दिव्य प्राण्यांचा देखील उल्लेख आहे. समुद्रमंथनातून निघालेली दिव्य कामधेनू ही त्यातीलच एक होय. आपल्या दिवाळीची सुरुवात होते ती वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशीपासून. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे त्या दिवशी शेतकरी राजा त्याच्या गोधनाची पूजा करतो आणि आपण पूजा करतो ते आपल्या देवघरातील गायवासराची म्हणजे सुरभी आणि नंदिनीची. एक समुद्र मंथनातून प्रकट झालेली सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू आणि तिचे वासरू म्हणजेच नंदिनी, जिच्या कृपाप्रसादामुळे राजा दिलीपला अपत्यप्राप्ती होऊन सुरुवात झाली त्या रघुवंशाची. असे अनेकविध संदर्भ आपल्या पौराणिक ग्रंथांमध्ये मिळतात. असे म्हटले जाते की नंदराजाकडे 9 लाख गायी होत्या आणि त्यांचे वेगवेगळे कळप होते, गायीच्या रंगानुसार बनवलेले. धौली, गंगा, मुक्ता इत्यादी पांढऱ्या शुभ्र गायींची नावे होती, तर श्यामला, धुमला, यमुना ही काळ्या गायींची नावे होती. काळे पांढरे तपकिरी रंगाचे ठिपके असलेल्या गायी, कपाळावर टिळक असलेल्या गायी अशा अनेक प्रकारच्या गायी नंद महाराजांकडे होत्या. भगवान श्रीकृष्ण सर्व गायींना नावाने ओळखत होते असे बोलले जाते. मंगला, पिंगला, गंगा, पिसंगी, माणिकस्तनी, हमसी, वामसी प्रिया या सर्व श्रीकृष्णाच्या आवडत्या गायी होत्या. आपल्या वेदपुराणांमध्ये बोलले जाते की 33 कोट देवदेवतांचा वास ह्या एकट्या गायीत असतो आणि गोसेवा, गोपूजा आणि गोरक्षा केले पाहिजे असेही सांगितले आहे. आज आपल्याकडे अनेक इस्कॉनसारख्या संस्था आहेत ज्या गोसेवा, गोरक्षा यांमध्ये पुढाकार घेऊन आहेत. आपणही आपल्या परीने या कार्यासाठी हातभार लावला पाहिजे. गायींना आपण प्रेमाने, मायेने आणि आदराने पाहिले पाहिजे. शेवटी ती आपली गोमाता आहे, अत्यंत लाडकी, आपल्या लाडक्या श्रीकृष्णाची.